राज्याच्या अनेक भागांमध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा जोर वाढला आहे. पुढील 24 तासांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. आज पुणे, कोकण, मुंबई आणि रायगडमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र, घाटमाथा आणि कोकणाच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याबरोबरच मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात या ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट म्हणजे तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. पुणे, रायगड, ठाणे, रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. जळगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, वाशिम, जालना, बीड, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. दुपारी 3-2:30 नंतर पावसाची शक्यता आहे किंवा रात्री 7 वाजता किंवा रात्री 10 नंतर पावसाची शक्यता आहे. असे 3 ते 4 टायमाला पावसाची शक्यता आहे, पण हा पाऊस भाग बदलत आहे. मोजक्या ठिकाणी पावसाची कंडिशन आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.